हाय, हॅलो, नमस्कार. सकाळची सगळी कामं आवरले, स्वयंपाक वगैरे छोटी मोठी आणि हॉस्पिटलमध्ये आलो. नंबर लावला. हॉस्पिटलमध्ये ना डॉक्टर येण्यासाठी वेळ होता. मग अ, नाश्ता केला हॉटेलमध्ये येऊन. नाश्ता झाला, त्यानंतर आमचा नंबर पण आला. मग अ, डॉक्टरांकडे रायबाचा चेकअप केला आणि मेडिसिन्स घेतले. रायबाला सर्दी ताप येत होता, त्यामुळे मग मेडिसिन्स घेतले आणि हॉस्पिटलच्या बाहेर लगेच हे मेडिसिन जे होते ते रायबाला देऊन टाकले. कारण मग तेवढाच एक डोस लवकर दिला तर लवकरात लवकर आराम पडतो असं सर्दीला आणि तापाला. मग त्या हॉस्पिटलमधून ते औषधं वगैरे देऊन दिले आणि घरी जाण्यासाठी निघालो. रस्त्यावरती रायबाला हे छोटं हेलिकॉप्टर दिसलं, मग ते छोटं हेलिकॉप्टर घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर ना दोरीवरती कपडे वाळलेले होते, मग ते काढून घेतले आणि घड्या केल्या. आता दरवेळेला जेव्हा रायबाला सर्दी खोकला झाला ना, डॉक्टर जे औषध देतात ना, ते पुढच्या वेळेला त्याला सर्दी खोकला झाल्यानंतर मी घरी दिले ना तरी त्यांचा काही फरकच पडत नाही. प्रत्येक वेळेला दुसरे औषधं हॉस्पिटलला गेल्याशिवाय रायबाला काही फरक पडत नाही. मग ते औषधं दिले आणि हे जुने फेकून दिले. Thanks for watching.